नमस्कार, मी मानसी सुरेश शिंदे, Tej Marathi news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संपूर्ण रायगड जिल्ह्यात सध्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते. जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीची ही रणधुमाळी सुरू आहे आणि प्रचार जवळपास शिगेला पोहोचला आहे. कदाचित उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस असणार आहे आणि आपण नडगाव तर्फे बिरवाडी जिल्हा परिषद गणात उभे आहोत आणि या जिल्हा परिषद गणातून नामदार भरत शेठ गोगावले यांचे सुपुत्र आहेत विकास शेठ गोगावले, हे निवडणुकीच्या रिंगणात, तसेच भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाल्याचं पाहायला मिळून तिथून निलेश महाडिक यांना उमेदवारी देऊन ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसेच पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसेच भाजपकडून चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि नेमका लोकांच्या मनातील कौल काय, म्हणजे जनतेचा नेमका कौल कोणाच्या बाजूने, हे जाणून घेण्यासाठी आपण लोकांसोबतच बातचीत करणार आहोत. काका, सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आणि या पार्श्वभूमीवर नामदार भरत शेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले विरुद्ध राष्ट्रवादीचे निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
शिवसेनेला.
शिवसेनेला. पंचायत समितीमध्ये पण आणि जिल्हा परिषद?
जिल्हा परिषद शिवसेनेला.
काका, सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आणि या पार्श्वभूमीवर नामदार भरत शेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले विरुद्ध निलेश महाडिक राष्ट्रवादीचे असा सामना पाहायला मिळतो, तर तुमची पसंती कोणाला आहे?
आम्ही विकास शेठ गोगावले.
जिल्हा परिषदेमध्ये पण शिवसेनाच आणि पंचायत समितीमध्ये पण शिवसेनेलाच पसंती असणार आहे का?
हो.
काका, सध्या रायगड जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची ही रणधुमाळी सुरू आहे. विकास शेठ गोगावले हे शिवसेनेकडून उभे आहेत तर निलेश महाडिक हे राष्ट्रवादीकडून उभे आहेत, तर तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
100% विकास शेठ गोगावले.
आणि पंचायत समितीसाठी रेणुकाताई देशमुख आणि चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तिथे?
100% रेणुकाताई देशमुख.
दादा, सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आणि या पार्श्वभूमीवर विकास शेठ गोगावले वर्सेस राष्ट्रवादीचे निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तुमची पसंती कोणाला असणार आहे?
भरत शेटला.
बरं, विकास शेठ.
विकास शेटला.
शिवसेनेकडून उभे आहेत आणि भाजपकडून चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांच्यामध्ये तुमची पसंती कोणाला असणार आहे?
देशमुख.
बाबा, सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तुमची पसंती कोणाला असणार आहे?
कोण पसंत कुणाला करता तुम्ही?
आम्ही इथं आहे बरंच.
आजी, सध्या जिल्ह्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि विकास शेठ गोगावले शिवसेनेकडून उभे आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
<laughs> ते आता आपण देऊ नका कोणाला पण मनाने.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून जिल्हा परिषदेसाठी विकास शेठ गोगावले विरुद्ध राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर पसंती नेमकी लोकांची कोणाला असणार आहे?
आता सध्या राजेश देशमुख राहणार आहेत.
म्हणजे पंचायत समितीसाठी
राजेश देशमुख.
जिल्हा परिषदसाठी
परत चिट्टवल विकास गोगावले.
त्यांना.
रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले विरुद्ध राष्ट्रवादीकडून, राष्ट्रवादी आणि भाजपची युती असल्यामुळे राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती कोणाला असणार आहे?
आता हे राजकारण आहे, हे कुणाच्या बाजूने झुकेल, काय होईल, कारण कसे भरतशेठचे मुलगा असा बलाढ्य आहे, त्याच्या पुढं काय होईल काय सांगू शकत नाही. असा अंदाज.
तर पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख या शिवसेनेकडून उभे आहेत, तर भाजपकडून चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर पंचायत समितीमध्ये कोण?
भाजपची लागेल ती.
पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले हे जिल्हा परिषदेसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तसेच त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
लोकांची पसंती विकास शेठ गोगावले आणि ग्रामपंचायत पंचायत समिती देशमुख.
जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर तुमची पसंती कोणाला असणार आहे?
काय आहे ते तिन्ही प्रकारची लोक टफ फाईट आहे इथे सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये. जो जो घरघरत सगळा प्रचार चालला आहे सगळ्या गोष्टीचा मतामतासाठी असा इथे धुमधूम चालू आहे. रॅल्या दोन्ही पक्षाच्या निघाल्या तिकडं गावातनं.
कोण बाजी मारेल आपल्याला वाटतं?
आता बाजीचा काही प्रश्न हा मतदारांचा असतो. तो मतदार कधी कुणाला कौल देईल ते सांगू शकत नाही. माणसं व्यक्तीवर सध्या शक्ती चालू आहे असं आहे एक नाटक. त्याचे काम असेल तसं आणि सध्या पैशाचा माराचा मोठा सगळा रोष आहे सगळा.
जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी आणि भाजपची युती असल्यामुळे राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
आपल्याकडे इथं चांभारखिंड गाव आहे ना, सेनेकडून भरपूर कामं झालेली आहेत.
विकास शेठ आहेत ना, ते भरघोस मतांनी निवडून येणार ते.
तर पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख शिवसेनेकडून उभे आहेत, तर आणि भाजपकडून चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर पंचायत समितीमध्ये लोकांना कोणाची पसंती असेल?
पंचायत समितीला ते आपले देशमुख आहेत ना, चैत्र देशमुख, हा रेणुका देशमुख, त्या निवडून येणारच त्या.
रेणुका देशमुख. रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
समाज राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीला. जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले हे जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत आणि राष्ट्रवादीकडून त्यांच्या विरोधात निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती कोणाला असणार आहे?
आज आमच्या चांभारखिंड गावाचा जर विचार केला तर चांभारखिंड गावामध्ये तशी चुरसच आहे, पण निलेश महाडिक हे लीड घेतील असं एक आमचा अंदाज आहे.
आणि पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख या शिवसेनेकडून उभ्या आहेत आणि भाजप पक्षाकडून चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
चैत्रा इथे भाजपचा उमेदवार तोही लीड घेणार आहे, चैत्राली डिगे म्हणून. त्यांना 100% लीड आहे आणि इथं निलेश महाडिक ही लीड घेतील असं म्हणजे सर्व लोकांचं तसंच म्हणणं आहे.
त्या पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि भाजप आणि राष्ट्रवादीची युती असल्यामुळे राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
आता आमच्या या ग्रामपंचायतीमध्ये एकूण 1800च्या आसपास मतदान आहे आणि याच्या माध्यमातून आमच्याकडं सध्या तीन प्रकारचे पक्ष कार्यरत आहेत. त्याप्रमाणे माझ्या मते की सांगू शकत नाही, परंतु सगळ्या चांगल्या प्रकारे इथं मतदान होणार आहे. तर मला असं वाटतं की इथं राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा मोठा इथं भरघोस मतदार आहेत.
आणि पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख शिवसेनेकडून उभ्या आहेत आणि भाजपसाठी चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर पंचायत समितीमध्ये कोणाला पसंती असणार आहे?
तसं म्हटलं मला आता दोन्ही जे पक्षाचे कार्य आहेत, उमेदवार आहेत, ते चांगले भक्कम आहेत. त्याच्यामुळं आताच्या कंडिशनला सांगू शकत नाही.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती कोणाला असेल?
आता मी काय कुठं मिटिंगला जात नाही, काय नाही, आणि मी काय घर सोडला नाही. मी काय सांगणार? मी काही सांगू शकत नाही.
बस. सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हो.
तर लोकांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
बघ आता.
काय सांगायचं आता?
तरी तुमच्या मते कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
आपण काय सांगू शकतोय?
दादा, चालेल.
काकी, सध्या रायगड जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून जिल्हा परिषदेसाठी विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात, तर लोकांची पसंती कोणाला असणार आहे?
काय सांगू शकत नाही.
आणि पंचायत समितीसाठी
लगेच घे.
काकी, सध्या रायगड जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर लोकांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
बरं शेटलाच.
आणि पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि चैत्राली दिघे या भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात, तर त्यांच्यामध्ये लोकांची पसंती कोणाला असणार आहे?
रेणुकालाच.
रणधुमाळी सुरू आहे.
हां.
शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर लोकांची पसंती नेमकी कोणाच्या बाजूने असणार आहे?
हं. लोकांची पसंती विकास शेठ गोगावलेंनाच असणार आहे जास्ती करून.
आणि पंचायत समितीसाठी रेणुकाताई देशमुख या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि भाजपकडून चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांच्यामध्ये कोणाची पसंती असणार आहे?
त्याच्यामध्ये असं होईल की आता जर ह्या गावाचा जर विचार केला तर त्या गावात ह्या दिघे ह्या आहेत, ह्या लोकल आहेत, त्याच्यामुळं गावातलं वोटिंग हे जास्ती करून त्यांनाच होईल.
सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर लोकांची पसंती नेमकी कोणाच्या बाजूने असणार आहे?
जिल्हा परिषदला विकास शेठ गोगावलेला आहे आणि पंचायत समितीला पण देशमुख मॅडमचं आहे.
दादा, सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि भाजप आणि राष्ट्रवादीची युती असल्यामुळे राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर लोकांची पसंती नेमकी कोणाच्या बाजूने असणार आहे? हातात नका घेऊ.
लोकांची माझ्या मते ते लोकांची पसंती विकास शेठच्या बाजूने राहील, कारण विकास शेठ तसे कामं पण करतात आणि लोकांच्या अडीअडचणीला पण तसे धावून येतात.
तसंच पंचायत समितीला शिवसेनेकडून रेणुका देशमुख या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि चैत्राली दिघे या भाजपाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर पंचायत समितीला लोकांची पसंती कोणाकडे असणार आहे?
ते विनोद डिगे इकडे जाईल मला वाटतं ते, कारण विनोद डिगे इकडे भाजपकडनं ते गाव करंजकोळ गावासाठी त्यांनी भरपूर ते पाण्याची टाकी बिकी सगळी बांधलेली आहे, रस्ते बिस्ता. ते मला वाटतं ते पंचायत समिती ते विनोद डिगे इकडे जाईल असे मला वाटतं.
परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेना पक्षाकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी आणि भाजपची युती असल्यामुळे राष्ट्रवादीचे निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर लोकांची पसंती कोणाच्या बाजूने असणार आहे? आणि पंचायत समितीसाठी शिवसेनेकडून रेणुका देशमुख निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि भाजपकडून चैत्रालीताई दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर कोणाचं पारडं जड असणार आहे?
काका, सध्या रायगड जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत जिल्हा परिषदेसाठी. तर कोणाचे पारडं जड वाटते?
पार्ट जर कुणाची वाटणार, विकास शिवाय आहेच कोण, तेच येणार आहेत निवडून.
आणि पंचायत समितीसाठी?
पंचायत समिती पण आमचीच येणार आहे, शिवसेनाचीच पंचायत समिती पण आणि जिल्हा परिषद पण शिवसेनाचीच येणार आणि चांगल्या मतांनी निवडून येणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काही करू शकतो.
काका, सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि भाजप आणि राष्ट्रवादीची युती असल्यामुळे राष्ट्रवादीचे निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर कोणाला पसंती असणार आहे लोकांची?
जास्ती करून आता विकास गोगावले त्यांच्या पक्षामध्ये आहे आणि काय पण टाके काटेची टक्कर आहे.
आणि पंचायत समितीसाठी?
पंचायत समिती सुरेश महाडिक.
दादा, सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादी आणि भाजपची युती असल्यामुळे राष्ट्रवादीचे निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर कोणाला लोकांची पसंती असणार आहे?
100% विकास शेठ. आणि ज्या पद्धतीने आपल्या शेठने कामं केलेत, विकास कामं केलेत आणि ज्या पद्धतीने शेठ करत आहेत लोकांची मदत, त्याच्यामुळे 100% विकास शेठच येणार, याच्याबद्दल काय दुमत नाही.
आणि पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख आणि भाजपकडून चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर त्याच्यामध्ये पंचायत समितीमध्ये
रेणुका देशमुखच येणार, कारण शिवसेनेने जे कामं केलेत आज ह्या विभागामध्ये आणि शेठने जो निधी आणला आहे त्या पद्धतीने 100% शिवसेनेचाच विजय होणार आहे.
काका, सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादी आणि भाजपची युती असल्यामुळे राष्ट्रवादीचे निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
मग शेटच्याकडेच लोकांना कारण पंचायत समितीला, हा, कारण शेटची लोकांची लई सेवा केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मुलाला त्यांची सोय ही करणार आहे.
तर कोणाला पसंती असणार? पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी? जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी आणि भाजपची युती असल्यामुळे राष्ट्रवादीचे निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
पसंती आम्हाला विकास शेठ गोगावले यांना आहे, कारण का त्यांची कामं ह्या सगळ्या विभागात त्यांनी कामाचा पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांची विकास हे आहे मान्य आहे.
तसेच पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख निवडणुकीच्या रिंगणात आहेत शिवसेनेकडून आणि भाजपकडून चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात, तर लोकांची पसंती त्यांच्यामध्ये कोणाला?
हो, तुम्हाला सांगत ना, आमच्या कामाचा पाऊस पडला त्यांनी लोकांनी, त्यांचं पसंती आम्हाला आणू ना.
काका, तुमचं काय म्हणणं आहे?
एक लक्षात ठेवा, जिल्हा परिषद जे जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक आहे, बरोबर ना? असणारे उमेदवार भरत शेठ मुलके म्हणजे विकास गोगावले हे पूर्णपणे असणारे नाते विभागातले उमेदवार आहेत. असणारे दुसरे की तिकडं देशमुख, बरोबर, प्लस रेणुका देशमुख आणि इकडं असणारे सुरेश महाडिक हे असणारे आमचे कार्यकर्ते आहेत आणि असणाऱ्या त्या भरघोस मतांनी आम्हाला निवडणूक देणार आहे, कारण का विकासाचा त्यांनी विकास मस्त केलेला आहे, ते विकासाचा आपल्याला प्रोसीड करायचा आहे.
काका, तुम्ही काय सांगाल?
मी एवढं सांगू शकतो की आमच्या भागामध्ये नातेविभागामध्ये जो विकास केला आहे त्या विकासाचं नाव केलं आणि त्याचं नाव विकास आहे आणि त्या विकासालाच मतं मिळणार हे 100% जग जाहीर आहे. त्याच्यामुळे आमची बाईट म्हणजे विकास गोगावले यांनाच मतं मिळणार आणि दुसरीकडे सुरेश महाडिक यांनाच मतं मिळणार आहे.
रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी आणि भाजपची युती असल्यामुळे राष्ट्रवादीचे निलेश महाडिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
निलेश महाडिकांना.
निलेश महाडिक यांना. आणि पंचायत समितीसाठी रेणुकाताई देशमुख निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि भाजपकडून चैत्रालीताई दिघे या निवडणुकीच्या रिंगणात, तर त्यांच्यामध्ये लोकांची पसंती कोणाला असणार आहे?
दिघेंना पसंती असेल, कारण दिघेंचं पण काम चांगलं आहे, निलेश महाडिकाचंही काम चांगलेलं आहे.
बस मार्फत कामं झाली नाही आहेत का मग या मतदारसंघात?
नाही, कामं झाली असतील, पण जिथे जिथं कामं पाहिजे ना तिथं तिथं झाले नाही. जे खरोखरच ज्या गावांना गरज आहे त्या गरजावंत कामं गावांना कामं नाही झालेली आहेत. कामं केली असतील, नाकारता येत नाही की एखादा आमदार आहे की तो काम करत नसेल, काम केलं असेल, पण जिथं खरं तर अत्यंत गरज आहे तिथं नाही केली कामं. पक्षपातीवरच काम केले की ह्या गावात माझी जास्त लोक आहेत तिथं काम झालेले आहेत.
कडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर लोकांची तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
आता पसंती तर आमचे राष्ट्रवादी आले.
राष्ट्रवादीवाले कोणाला असणार आहे?
दिघे मॅडम.
पंचायत समिती जिल्हा परिषदेसाठी निलेश महाडिक.
निलेश महाडिक.
रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी आणि भाजपची युती असल्यामुळे राष्ट्रवादीचे निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
आमचे विकास शेठ.
विकास शेठ. आणि पंचायत समितीसाठी?
पंचायत समिती काय त्यांचं नाव?
रेणुका देशमुख.
रेणुकाताई देशमुख.
सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी आणि भाजपची युती आहे, त्यामुळे राष्ट्रवादीचे निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
माझी पसंत निलेश महाडिक आहे.
निलेश महाडिक. आणि पंचायत समितीसाठी?
पंचायत समितीसाठी बोलू नाही शकत काय कोण आहे तो. तर ते इकडं पण ॲडव्होकेट उभा आहेत त्यांच्यावर, तिकडं ते कुठं काय त्यांचं नाव?
रेणुकाताई देशमुख आणि तिकडे चैत्राली दिघे या निवडणुकीच्या.
काय बोलू नाही शकत ह्याच्यात पण. जिल्हा परिषदच्या इलेक्शनला काय बोलू नाही शकत, कोण जिंकेल काय हारेल बोलू नाही शकत, का की आमच्या इकडचं निलेश महाडिक आहेत नाते विभागाचं, तर काय बोलू नाही शकत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
भरत शेठ.
भरत शेठ म्हणजे विकास शेठ गोगावले का भरत शेठ यांचे सुपुत्र?
समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी पक्षाकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोक तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
विकास शेठ गोगावले.
विकास शेठ. आणि पंचायत समितीसाठी रेणुकाताई देशमुख.
रेणुकाताई देशमुख.
आणि रेणुकाताई देशमुख यांनाच पसंती असणार आहे का?
हो हो हो.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेशजी महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोक तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
आणि विकास शेठ गोगावले.
विकास शेठ. आणि पंचायत समितीसाठी रेणुकाताई देशमुख या शिवसेनेकडून उभ्या आहेत आणि भाजप पक्षाकडून चैत्रालीताई देशमुख, चैत्रालीताई दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर
ते आपल्या ह्या पंचायतकडून ना, ते पण सेनेलाच.
हां, सेनेलाच. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी पक्षाकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकांची तुमची पसंती नेमकी कोणाला असणार?
विकास शेठ.
विकास शेठ निवडून
गोगावले. हां, हे प्रश्न ना 100%.
आणि पंचायत समितीसाठी रेणुकाताई देशमुख या शिवसेनेकडून उभ्या आहेत आणि भाजपकडून चैत्रालीताई दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
ते आपण देशमुख.
देशमुख.
देशमुख 100% येणार.
सध्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे.
हां.
शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेशजी महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लोकांच्या तुमच्या मनातील नेमका उमेदवार कोण असणार आहे?
माझ्या मनामधून जर तुम्हाला सांगायचं ना, तर मी असा माणूस आहे की योग्य मार्गाने योग्य माणसाचं काम करणारा उमेदवारच आम्ही चुनतो. हे आमचं पहिलं ध्येय धोरण आहे. आता सध्या 69, 68 वर्षाचं माझं वय आहे. त्याच्यामधून आम्ही सगळ्या गोष्टी जे करतो, कामाचा योग बघूनच आम्ही मतदान करतो.
काका, तुम्हाला काय वाटतं?
आपण योग्य माणसालाच हे मत देणार.
विकास शेठ गोगावले.
विकास शेठ गोगावले.
च्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निलेशजी महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर
बोला.
तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
भरत शेठ.
म्हणजे विकास शेठ गोगावले.
विकास शेठ.
आणि पंचायत समितीसाठी रेणुका देशमुख या शिवसेनेकडून उभ्या आहेत आणि भाजपकडून चैताली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात.
देशमुख. देशमुख.
रेणुकाताई देशमुख.
यांनीच कामं केलेत ना इकडे.
जिल्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीचे निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर तुमची पसंती नेमकी कोणाला असणार आहे?
विकास शेठ गोगावले आणि रेणुकाताई.
जिल्हा परिषदेसाठी विकास शेठ गोगावले आणि पंचायत समितीसाठी रेणुकाताई.
पंचायत रेणुकाताई आहे.
काकी, तुम्ही काय सांगाल?
विकास सेठ जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला रेणुका देशमुख ह्या निवडून येतीलच.
आहोत.
जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे. शिवसेनेकडून विकास शेठ गोगावले निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादीकडून निलेश महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमची पसंती कोणाला असणार आहे?
नक्कीच आम्ही विकास शेठला मत करू.
आणि पंचायत समितीसाठी रेणुकाताई देशमुख शिवसेनेकडून उभ्या आहेत आणि भाजपच्या चैत्राली दिघे या निवडणुकीच्या रिंगणात आहे.
रेणुकाताईंसाठी.